महाराष्ट्रात 19 एप्रिल ते 20 मे दरम्यान 5 टप्प्यात loksabha निवडणूक पार पडणार आहे. 2019मध्ये भाजपने 25 पैकी 23 जागा जिंकल्या होत्या. यंदाच्या निवडणुकीत भाजपने 24 उमेदवार जाहीर केले आहेत. आणखी काही ठिकाणी भाजपचे उमेदवार असतील. जाहीर झालेल्या 24 जागांमध्ये pankaja munde, सुधीर मुनगंटीवार यांनाही स्थान देण्यात आलं असलं तरी अबकी बार 400 पारचं मिशन पूर्ण करण्यासाठी भाजपकडून पूर्ण सावधगिरी बाळगण्यात येते आहे आणि म्हणूनच भाजपने 5 विद्यमान खासदारांचं तिकीट कापून नवीन चेहऱ्यांना संधी दिल्याची चर्चा आहे. हे विद्यमान खासदार नेमके कोण आहेत तेच आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. भाजपने आतापर्यंत जी 24 नावं जाहीर केली आहेत त्यानुसार त्यांनी 5 विद्यमान खासदारांची तिकीटं कापली आहेत. त्यामध्ये पहिलं नाव आहे उत्तर मुंबईचे खासदार गोपाळ शेट्टी यांचं. गेल्या निवडणुकीत त्यांनी तब्बल 4,65,247 मतांच्या फरकाने काँग्रेसच्या उर्मिला मातोंडकर यांचा पराभव केला होता. त्यावेळी शेट्टी यांना 7,06,678 मतं मिळाली होती, तर मातोंडकर यांना 2,41,431 मतं मिळाली होती. आता त्यांच्याऐवजी केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना भाजपने तिकीट दिलंय. दुसरं नाव आहे बीडच्या खासदार pritam munde यांचं. त्या 2 टर्म इथून खासदार राहिल्यात. गेल्या निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांचा 1,68,368 मतांनी पराभव केला होता. या निवडणुकीत pritam munde यांना 6,78,175 मतं मिळाली होती, तर सोनवणे यांना 5,09,807 मतं मिळाली होती. आता त्यांच्या जागी त्यांची थोरली बहीण म्हणजेच pankaja munde यांना भाजपने संधी दिली आहे. त्यानंतरचं तिसरं नाव आहे मुंबई उत्तर पूर्वचे खासदार मनोज कोटक यांचं. गेल्यावेळी त्यांना 5,14,599 मतं मिळाली होती. त्यांचे प्रतिस्पर्धी असलेल्या राष्ट्रवादीच्या संजय दीना पाटील यांना 2,88,113 मतं मिळाली होती. 2,26,486 मतांच्या फरकानं कोटक विजयी झाले होते. येणाऱ्या निवडणुकीत त्यांच्याऐवजी मिहीर कोटेचा यांना संधी देण्यात आली आहे. जळगावचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील हे चौथे खासदार, त्यांनाही भाजपने यंदा तिकीट दिलेलं नाही. त्यांच्याऐवजी स्मिता वाघ यांना उमेदवारी देण्यात आली आहे. 2019च्या निवडणुकीत पाटलांना 7,13,874 मतं मिळाली होती, तर त्यांच्या विरोधात उभा असलेले राष्ट्रवादीचे गुलाबराव देवकर यांना 3,02,257 मतं मिळाली होती. 4,11,617 मतांच्या फरकाने पाटील विजयी झाले होते. तर सोलापूरचे विद्यमान खासदार जयसिद्धेश्वर स्वामी यांचंही भाजपने यंदा तिकीट कापून त्यांच्याऐवजी आमदार राम सातपुतेंना तिकीट दिले. मागील निवडणुकीत जयसिद्धेश्वर स्वामी यांनी 1,58,608 मतांच्या फरकाने काँग्रेसच्या सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव केला होता. त्यावेळी स्वामी यांना 5,24,985 मतं मिळाली होती, तर शिंदे यांना 3,66,377 मतं मिळाली.
असे हे 5 विद्यमान खासदार आहेत ज्यांना यावेळी भाजपने पुन्हा संधी नाकारली आहे आणि त्या ठिकाणी नवीन चेहऱ्यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवलंय. त्यामुळे या पाचही जागांवर भाजपकडून देण्यात आलेले उमेदवार हे येणाऱ्या लोकसभेत विजयी होणार की नाही हे निकालावरूनच स्पष्ट होईल. परंतु याविषयी तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी For The People न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.